अष्टविनायक चिकणीचे वाडे आयोजित चषक होतं आणि ते चषकाचा चॅम्पियन संघ ओम साई सावरोली संघ आपण पाहतोय. आज पुन्ह्यांदा तोच दरारा, तोच आत्मविश्वास घेऊन या ठिकाणी मात्र उतरलेला आहे. ठिकाणी मात्र झेल उडालाय, श्रीपत आहे. श्रीपत करणं तर अजिबात चुका नसतील. भूषणला चांगलं टाळूक होतं, कारण चेंडू बॅटला जसा स्पर्श झाला होता ना, तिथून मात्र नाराजगी या ठिकाणी मात्र दाखवत होता भूषण. Back to pavilion. तिसरा फलंदाज या ठिकाणी मात्र बाद होत असताना आपण पाहतोय छगन शिवाजी आणि आता मात्र भूषण. हा फटका चांगला आहे, ओव्हरपिच चेंडू होता, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा रमेश कडनं चुका अजिबात होणार नाही, फलंदाज होईल या ठिकाणी मात्र किरण बॅक टू पॅव्हिलियन. आपण पाहतोय एकदा डॉट चेंडूची सांगता होत असताना पाहिलं गेलं तर लाजवाब लाजवाब या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाजी चालू आहे आणि अशीच गोलंदाजी करणं खूप गरजेचं आहे. पहिल्या मॅचमध्ये 44 धावा, या मॅचमध्ये मात्र 34 धावा. आता कुठेतरी चांगली गोलंदाजी करणं खूप गरजेचं आहे. त्याचाच नजराना पेश करत असताना गोलंदाज आपण पाहतो या ठिकाणी सुनील. सुनीलने चूक केली होती, त्यानंतर लगातारचे 3 आपण पाहिले गेले चौकार आले. जशी सुरुवात मी म्हणेन ना केली होती भोज संघाने 3 चौकार मारून, तशी सुरुवात या ठिकाणी मात्र कोपऱ्याचीवाडी बी संघाने सुद्धा केली गेली. आणि जसा बाद झाला गेला ना जसा बाद झाला गेला इथून मात्र छगन, तसा मात्र धावांवर अंकुश दाखवला गेला जातोय. मेडनवर फेकले, लाजवाब गोलंदाजी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या चषकाचा पहिला मेडनवर. आणि लाख लाख शुभेच्छा सुनील या गोलंदाजाला. मेडन प्लस 2 विकेट. डीजे बजा.